कम्फर्टेबली इझी गाडी हँडल करते मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Tata Ace Pro EV सुद्धा लॉन्च झालेले आहे. या गाडीबद्दल तुम्हाला सगळ्यात प्रथम काय सांगणार, हे बघा, समोरचे रिफ्लेक्टर टाईप हेडलाईट्स मिळतात, टाटाचा लोगो, खाली तुम्हाला इंडिकेटर म्हणा, हॅलोजनमध्ये Ace Pro EVची तुम्हाला बॅजिंग, सिंगल वायपर आणि मोठीशी विंडशील्ड इथे पाहायला मिळणार आहे. तर छोटा हाती या गाडीला म्हणत होते, त्याचंच updated version Tata Ace Pro तुमच्यासमोर EVच्या स्वरूपात आता आलेला आहे. या गाडीमध्ये मित्रांनो, नियर अबाउट 14.4 किलोवॅट आवरची बॅटरी याच्यात मिळणार आहे मित्रांनो, जी 29 किलोवॅटची पॉवर आणि 104 NMचं टॉर्क जनरेट करते मित्रांनो. याच्यामध्ये लिथियम आयन फॉस्फेटची बॅटरी आहे, ज्याच्यावर तुम्हाला मित्रांनो 8 वर्ष 1,75,000 किलोमीटरची वॉरंटीसुद्धा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, गाडीचं एकूण वजन आहे 1610 किलोचं, 750 किलोचं पेलोड कॅपॅसिटी आहे, म्हणजे 6.5 फुटाचं ही डेक लेंथ मित्रांनो याच्यामध्ये असणार आहे. विशेष म्हणजे D+1 आणि ड्रायव्हर आणि वन म्हणजे को पॅसेंजरसुद्धा याच्यात तुम्ही घेऊ शकता. जे टायर्स आहेत मित्रांनो, ते आहेत 12 इंचाचे. ओके, 145 बाय किती आहे बघूया आपण. ओके, 145 R 12 इंचाचे तुम्हाला टायर सेक्शन आहे. मॅकफर्सन स्ट्रक्चर सस्पेन्शन पाठीमागे म्हणजे स्प्रिंग टाईपमध्ये आणि इंडिपेंडंट सस्पेन्शन तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. जो बॉडी प्रकार आहे या गाडीचा, low deck and flat bed असणार आहे मित्रांनो. ही गाडी तुम्ही 6 तासामध्ये चार्ज करू शकता. ओके, कुठल्याही प्रकारच्या बिझनेससाठी, courier, parcel, e commerce, FMCG किंवा कचरा व्यवस्थापन असेल मुश्किल, त्याच्यासाठी तुम्ही याला यूज करू शकता. इथे सुद्धा तुम्हाला इंडिकेटर आहे. आतमध्ये बघा, अशा प्रकारे असे इंटेरियर, मेकॅनिकल स्टेअरिंग. ओके, हे तुम्हाला sports mode, brake regenerative system याच्यात देण्यात आलेलं आहे मित्रांनो. Digital cluster, okay, seat बेल्टसुद्धा याच्यात आहे सेफ्टीसाठी. आणि महत्त्वाचं मित्रांनो, या गाडीनं ओके AIS 096 जे सर्टिफिकेट आहे ते हासिल केलं आहे. 50 किलोमीटर पर आवरच्या स्पीडनं या गाडीला मित्रांनो क्रॅश टेस्ट करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये सक्सेसफुली पास झालेलं आहे मित्रांनो. अजून IP67ची तुम्हाला याच्यात बॅटरी प्रोव्हाइड केली. ओके, ज्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये म्हणजे कंप्लीट बॅटरी वॉटरप्रूफ याच्यात मिळते. 170 mmचा ग्राउंड क्लिअरन्स याच्यात देण्यात आलेला आहे. 155 किलोमीटरची रेंज आहे मित्रांनो आणि 50 किलोमीटर पर आवरचं मॅक्झिमम स्पीड आहे. पुढे मित्रांनो डिस्क आणि पाठीमागे ड्रम ब्रेक ऑफर करण्यात. ब्रेक पण खूप छान आहेत, सस्पेन्शन खूप जबरदस्त आहे. कुठल्याही प्रकारच्या टेरेनवर ही गाडी इझिली चालू शकते. ज्याच्या घरी सोलर सिस्टीम आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी हे परफेक्ट आहे. ज्यांना एंट्री लेवलमध्ये घुसायचं, म्हणजे एंट्री लेवल बिझनेस आहे, त्यांच्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे. 3 wheeler to 4 wheeler जाऊ शकता. 3 व्हीलरपेक्षा 4 व्हीलर ही बेस्ट आहे, कारण कम्फर्टेबल आहे, बरोबर. 3 व्हीलर सेफ नाही आहे, 4 व्हीलर ही सेफ येते मित्रांनो, स्टेबल आहे आणि गाडी चालवायलासुद्धा कारसारखं तुम्हाला फिलिंग याच्यामध्ये मित्रांनो पाहायला मिळणार आहे. तर ही गाडी मित्रांनो 3 वर्षाची वॉरंटी आहे, 1,25,000 किलोमीटरची वॉरंटी गाडीवर पाहायला मिळते. तर Tata Ace Pro EV मित्रांनो लॉन्च झालेले आहे.